महाराष्ट्रातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व खुल्या प्रवर्गातील दुर्बल घटकांना समृद्ध करण्यासाठी शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाने महाज्योती व अमृत या स्वायत्त संस्था स्थापन केल्या आहेत.
महाज्योती या संस्थेमार्फत महाराष्ट्रातील लाभार्थी विद्यार्थ्यांसाठी UPSC, MPSC, police भरती, JEE, NEET, MHT CET परीक्षा, कमर्शियल पायलट, PhD, MPhil
यासह अशा अनेक विविध क्षेत्रातील प्रशिक्षण तसेच अधिछात्र वृत्तीच्या योजना शासन प्रभावीपणे राबवत आहे. याबरोबरच खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमधील युवक युवतींना विविध कोर्सेस, कृषी उत्पन्न आधारित उद्योग, कौशल्य विकासाच्या आधारे नोकरी संधी,
UPSC, MPSC परीक्षा व मुलाखतीच्या तयारीसाठी अर्थसहाय्य,
आर्थिक उन्नतीकरता प्रोत्साहन व प्रशिक्षण
अशा योजनांद्वारे रोजगार व कौशल्य प्राप्त करून देण्यासाठी महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी म्हणजेच अमृत या संस्थेच्या माध्यमातून शासन समतेचा ज्ञानदीप लावण्यास सज्ज आहे.
सदर योजनांचा लाभ घेण्यासाठी व्यवस्थापकीय संचालक महाज्योती, सामाजिक न्याय भवन नागपूर व इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्याशी संपर्क साधावा.
अमृत संस्थेअंतर्गतच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी, अमृत, महाराजा सयाजीराव गायकवाड उद्योग भवन, औंध, पुणे इथे संपर्क साधा.